जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी एक महत्वाची बातमी देणार आहोत. आज म्हणजेच 1 फेब्रुवारी 2024 रोजी LPG gas सिलेंडरचे नवीन दर ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून जाहीर करण्यात आलेले आहेत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. OMC अर्थात ऑइल मार्केटिंग कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला म्हणजेच पहिल्या दिवशी LPG gas सिलेंडरचे नवीन दर जाहीर करतात. या महिन्यात म्हणजेच आज 1 फेब्रुवारी 2024 ला देखील LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला आहे. या महिन्याच्या सुरुवातीला जनतेला महागाईचा मोठा झटका बसला आहे, कारण आजपासून सरकारी तेल कंपन्यांनी LPG gas सिलेंडरच्या किमती वाढविल्या आहेत. आता LPG gas ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे, कारण सरकारी तेल कंपन्यांनी आज व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत 14 रुपयांची वाढ केली आहे. 19 किलोच्या व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत 14 रुपयांची वाढ झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आजपासून कमर्शियल LPG gas cylinder म्हणजेच व्यावसायिक LPG gas cylinder 1723 रुपये 50 पैशांना मिळणार आहे. महत्वाचे म्हणजे आज म्हणजेच 1 फेब्रुवारी 2024 रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून 14.2 किलोच्या म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारची वाढ किंवा घट करण्यात आलेली नाही. सध्या तरी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. या अगोदर केंद्र सरकारने ऑगस्ट महिन्यात 29 तारखेला सर्व घरगुती LPG gas ग्राहकांसाठी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत 200 रुपयांची कपात केली होती. म्हणजेच 200 रुपयांनी घरगुती LPG gas cylinder स्वस्त केला होता. या 200 रुपयाच्या कपातीनंतर महाराष्ट्रात 14.2 किलोचा घरगुती LPG gas cylinder 900 ते 925 रुपयात मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.